नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, प्रत्येकाचं मोठं स्वप्न असतं की स्वतःचं घर बांधावं, पण त्याला अडचण येत असते ती म्हणजे जागेची. आता जागा घेण्यासाठी सरकार एक लाख रुपये अनुदान हे देणार आहेत. हे अनुदान नेमकं कोणाला मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे आणि कोणती ती योजना आहे ज्यामध्ये आपल्याला घर बांधण्यासाठी जी जागा लागते त्या जागा जी जागा लागते त्या जागेसाठी एक लाख रुपये अनुदान हे देण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाची बैठक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडली. या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना एक लाख रुपयाचे अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, पात्र लाभार्थ्यांना ज्यांच्याकडे घरकुल बांधण्यासाठी जागा नाहीये अशांकरता सरकार एक लाख रुपयाचं अनुदान हे देणार आहे. ते योजनेचं नाव आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजना. तर बघूया मित्रांनो, या योजनेत नेमकं सरकार काय म्हणतंय ते. तर मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाच्या अनुदानात वाढ करून पन्नास हजार रुपयांच्या अनुदानावरून आता ते एक लाख रुपये इतके करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसे राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी अनुदान हे दिले जातं. केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनांतर्गत घरकुलास पात्र परंतु घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध नसलेल्यांना कुटुंबांना जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपयाचे अनुदान हे दिलं जात होतं. ते आता वाढवून हे एक लाख रुपये करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. तर मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय कसा वाटला आणि एक लाख रुपयाचं अनुदान जर जागा खरेदीसाठी पात्र कुटुंब लाभार्थ्यांना मिळालं तर त्यांच्याकरता नक्कीच ही दला जी आहे दिलासादायक गोष्ट असणार आहे. तर आपल्याला महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय कसा वाटला आपण Mahiti Asaylach Havi आहे. यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.